बोलायचं. एका वेळेस किती बोलायचं? एकाने बोलायचं आणि फुल गप्पा मारायच्या. ठीक आहे. अभ्यास करायचा करायचा आहे अभ्यास करायचा आहे. ठीक आहे. तुमची खूप इच्छा अभ्यास करायची. तर आपण काय करूया, अभ्यास करूया, गप्पा मारूया आणि शिकूया. आता आज आपण काय करूया, अशा एका कॅप्टनची जी साहसी आहे, धाडसी आहे, त्या कॅप्टनची आपण गोष्ट शिकणार आहे. बघा आता मी तुम्हाला काय पिक्चर दाखवतो. पिक्चर म्हणजे चित्र. आवडेल चित्र बघायला? आणि मग आपण आपल्या पाठाला सुरुवात करूया. बघा इथे एक मी चित्र तुम्हाला दाखवतो. कधी परिचयाचे हे चित्र तुमच्या कधी पाहिलंय तुम्ही हे चित्र? याच्यावर नाव आहे, पाहिलं नसलं तर नाव आहे. यांनी काय केलं कधी ऐकलंय तुम्ही? कल्पना चावला हे नाव तर आपण ऐकलंय बघा, ऐकलंय की नाही? यांनी काय केलं कधी ऐकलं? ऐकलंय तुम्ही कधी यांनी काय केलं? स्पेस मध्ये गेलं त्या. बरं ठीक आहे. कधी गेलं त्या माहित आहे? माहित नाही. ठीक आहे, एवढा आपला अभ्यास नाही. एक माहिती सांगतो त्यांच्याबद्दल. पहिल्या महिला आहेत त्या, ज्या काय केल्या होत्या, अंतराळामध्ये गेल्या होत्या, पहिल्या भारतीय वंशाच्या महिला. ठीक आहे. म्हणजे त्यांचे पराक्रम किती असतील, त्यांनी किती धाडस केलं असेल, त्यांनी किती साहस दाखवला असेल, असेल की नाही? आता सेम, आता हे हे तर शंभर टक्के तुमच्या ओळखीचे आहे कोणतरी. कोण आहे? कोण? कविता राऊळ. हिला काय म्हणून ओळखलं जातो यांना? नाही, सावरपाडा एक्सप्रेस या नावाने यांना ओळखलं जातं. आपल्या भारताच्या अव्वल धावपटू आहेत, माहिती आहे? म्हणजे ह्या सुद्धा काय आहेत, ह्या सुद्धा काय आहेत, एक कष्टाळू पराक्रमी एक महिला असून त्यांचं बघा आपण धडा शिकलो असेल तो मी शिकणार आहे. अगदी छोट्याशा पाड्यावर राहणार आहे, पायामध्ये चप्पल सुद्धा कधी न घालणारी मुलगी, पण आज संपूर्ण जगामध्ये त्यांना ओळखलं जातं आणि त्यांच्यामुळे आपल्या भारत देशाला ओळखलं जातं. अशाच एका महिलेची आज आपण गोष्ट शिकणार आहे. त्या कोण आहेत माहिती आहे? त्या आहेत या राधिका मेनन. त्यांचं नाव काय आहे? राधिका मेनन हे त्यांचं आडनाव आहे. या कोण आहेत? तर या आहेत पहिल्या महिला आहेत. बघा, पहिली स्त्री आहे ज्यांनी काय केलं बघा, संपूर्ण जहाज, जे जहाज असतं त्या जहाजाचं कॅप्टन हे पद यांनी भूषवलं होतं आणि हा पुरस्कार यांच्यावर यांच्या नावावर असून एवढंच नाही तर त्यांनी काय केलं होतं बघा की एक पराक्रम गाजवलं होतं, एक शौर्य गाजवलं होतं, एक धाडस दाखवलं होतं. ते धाडस काय आहे ते मी आत्ता नाही सांगणार, ते आपण शिकताना कळणार आहे आपल्याला. शिकायचंय मग यांचं काय नाव आहे यांचं? हा, राधिका. पुढे काय? राधिका पुढे काय? मी आता सांगितलं, त्यांचं नाव आहे धाडसी कॅप्टन राधिका मेनन. त्यांचं नाव काय आहे? राधिका मेनन. आणि हा जो सुंदर धडा आहे की नाही, या धड्याचे लेखक आहेत मच्छिंद्र ऐनापुरे. कोण आहेत? मच्छिंद्र ऐनापुरे. शिकायचा पाठ.